परमपूज्य बाबा बेलसरे लिहितात, देहाला भोगावे लागणारे सुखदुःख, यशापयश, मानापमान, श्रीमंती गरिबी आणि संयोग वियोग प्रारब्धाने भोगावे लागतात. ही श्रद्धा रुजली की नामाचा आणि देहाच्या परिस्थितीचा संबंध सुटतो. साधक आपला देह प्रारब्धावर सोडतो आणि त्याचे नाम पश्यंतीमध्ये चालू लागते. त्याचे अंतरंग नामानेच भरून जाते. नाम घेताना विचार नामाचे, भावना नामाचीच, संकल्प नामाचेच, कल्पना नामाच्याच आणि आठवणी नामाभोवतीच गुंतून राहतात. अशा रीतीने जागेपणचे मन नामाने भरून जाते हे तर खरेच, परंतु स्वप्नात व गाढ झोपेतील अंधारात देखील साधकाचे नाम चालू राहते. श्री सद्गुरूंचे किंवा भगवंताचे सानिध्य त्याला लाभते. नामात तंद्री लागली नामात तंद्री लागली असता साधकाला आतून प्रेमाचा उमाळा येतो व त्याचे डोळे वारंवार अकारण भरून येतात. परमपूज्य बाबा बेलसरे.